एक नंबर. हा बघा, नंबर साईज आहे बघा मित्रांनो, साईज बघा कसली ती लाईव्ह, एक नंबर साईज बघा कसली आहे ती, खतरनाक. बघा आप्पा का. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ परत चालू करतोय. जरा थोडे दिवस गायब झालो होतो. तर मित्रांनो, आज अशा एका स्पॉटला आलो आहोत मुंबईमध्ये, जिथे आपण आज पकडणार आहोत चिंदाणे. तर चिंदाण्याचा प्रकार तुम्हाला काय काय जणांना माहीत असेल, काय काय जणांना माहीत नसेल. तर आमच्याकडे त्याला शिंपल्याचाच प्रकार प्रकार आहे तो. तर आमच्याकडे त्यांना चिंदाणे बोलतात, ग्रीन कलरचे असतात. ते तुम्हाला दाखवतो कसे भेटतात ते आणि कसे काढायचे आहेत ते. आणि इकडे रिपोर्ट पण चिंदाण्यांचा ना खतरनाक आहे आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजचे चिंदाणे भेटतात. तर ह्या स्पॉटला कसं यायचं आणि ट्रॅव्हलिंग कशी करायची आहे तर ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला समजेल. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि ते कसे काढायचे आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर आज आम्ही आणि आप्पा का आले आहेत, ते पुढेच चालत आहेत. आपले पंटर आज आले नाहीत, रुपयानी बाबू, आम्ही दोघजण आला भाऊ संडेचा वार बघून मस्तपैकी. तर दाखवतो आम्हाला तुम्हाला आप्पा काय आहेत. आणि ह्या कडपातने आपल्याला चिंदाणे भेटणार आहेत ह्या साईडला. तर थोडा अजून धरती अजून आता सब जरा सुकती लागली आहे, तर अजून थोडा पाणी सुकेल ना त्या साईडला खाली खाली मोठे मोठे चिंदाणे दाखवतो कसे काढायचे. पूर्ण दगडाला असे चिपकून असतात एका बाजून आणि अजून मारताय आणि थोडासा खाली जाऊन ते चांगले भेटते. बाबा का <laughs> काय लग एकतर दिसला काय? भेटतील भेटतील, जरा थांबा थोडा मेन स्पॉटला जाऊया. गालवा बघा मित्रांनो कसली आहे ती, एक नंबर अशी मोठी मोठी जाडी भरलेली गालवा आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो, शोधकाम चालू आहे हत्यार घेऊन. बाबा का हत्यार दाखव काय आणला होता. लानिया फोडचा फोडचा काय? हा बघा एक नंबर मित्रांनो, हे बघा पहिलीच बोनी झाली आहे. हा बघा कशात आहे बघा, कशा पूर्ण दगडीच्या आतमध्ये. हा बघा हा काढल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो अशा अडचणीत असतात पूर्ण. येल काय तर माझा हत्यार देऊ काय देऊ काय? बघा बघा स्क्रू ड्रायव्हर हे घ्या, हे बघा, हा बघा <laughs> फक्त त्याला टोचन द्या,
अरे मोठा आणतो तुम्हाला
चौकात पायावर पडलो.
मी मोठा
हा हे हे फक्त खच याच्यामध्ये खचामध्ये घाला बस. स्क्रूड्रायव्हर आहे ना, मागणं घाला. हा पुढं वाढा. नंतर टू काम पच्चीस. एक नंबर आला ना.
अरे स्क्रूड्रायव्हर मोठा आहेत माझ्याकडं.
मग तेच म्हणून बोललो तुम्हाला, स्क्रू आपल्या सळीच टाईप असं पाहिजे आहे, लानियन काढायला भेटणार नाही आहे. बघितलं चिपकलेत बघा कसले ते मजबूत चिपकलेत ना पूर्ण, ते आतमध्ये पूर्ण चिपकूनच राहतं. दाखवा
हा बघ.
एक नंबर. हा बघा मित्रांनो, साईज बघा कशी आहे ती मस्त. याच्यापेक्षा अजून मोठे भेटतील ते तिकडे पुढे पुढे आहेत. जायचं आपल्याला आता, पहिलीच बोनी भेटले त्यामुळे मस्त चांगलाच झालाय, एक नंबर. आणि जरा काढून टाकतो. शंख मरणाचे तिकडं भेटला एक नंबर. हा बघा दुसरा एक भेटला. असे फटाफट भेटले तर काय मग कामच होऊन जाईल. <laughs> किती अडचणीत होता. दुसरा दोन भेटले जागेवर. फक्त ह्याच्यातनी लक्ष गेला पाहिजे बरोबर, एकदम एकदम आडमुडी जागावर त्यात लगेच दिसण्यात येत नाही. थोडासा पुढचा भाग फक्त हिरवा दिसण्यात येतो. ओपन केला नाही कसं तर बंद केला बंद केला केला बंद केला. पण पहिल्या स्टार्टिंगला भेटलेत फटाफट. पिलवाट आहेत पण. हा मग हा बघा वरती दोन, आयुष्य गावात एक नंबर, एक साथ दोन. दाखवा हातात तेव्हा. एकही सोय साईज छोटी आहे ना, दगडाच्या खाली खाली बरोबर लपलेले आहेत ते.
हम्म.
हे बघा मस्त साईज आहे. आहे का अजून तिथं? नाही दोनच नाही. मोठीवर मोठा दाखवा एक.
ह्या काय
हा चौकास
या बघ मोठा
एक नंबर, चौकास चौकास.
ते म्हणजे
चार झाले ना. शोधकाम चालू आहे मजबूत, पटापट पटापट. आणि मेन म्हणजे पटापट भेटत जातात, असं नाही की मगापासून आम्ही शोधतो आहो. हे चार शेल्स आहेत ना फटाफट भेटले. हे बघा आप्पा का, हे बघा ऑइल, हे बघ पायाखाली दोन आहेत ना.
या दोन आहे.
हा बघा इकडे एक, तीन. आता काढणार कसे होते
लपड आहे ना काढायचं कशा.
ते मजा येईल अजून.
कालवा बघा काय आहे ती, मरणाची मोठी मोठी कालवा आहे.
ना आता स्क्रू
हा हम्म
भारी काम झाला आता.
मग थांबा इकडे इकडे त्याला डील केला. थांबा एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला. हे ना हे हे हा मेन म्हणजे चिपकलेले दगड आहेत. एक नंबर हा बघा, नंबर साईज आहे बघा मित्रांनो, साईज बघा कसली आहे ती. ग्रीन सेल्स बोलतात त्याला, चिन्ह नाही. दुसरा पण तिथंच आहे, अडचण आहे त्यामुळे काढता येत नाही पटापट. थोडंसं वरची साईज, वरचीच फक्त टोक दिसते हिरवी हिरवी. लक्ष फक्त एकदम प्रॉपर पाहिजे. कुठं अडचण येते बघा पूर्ण एकदम. हे पण अडचणीतच होते, वरनं दिसण्यात आले म्हणून हे पुढचा हा भाग आहे ना, हा भाग दिसण्यात येतो लगेच.
काचीत गेला अजून खाली. हात घाल तुझा हात घाल.
खाली गेला, हाच आहे का त्या?
हा हात घाल.
त्या इकडे ते जरा
तर खालीच नाही गेला. झालाय तो आता. बुलबुल आहेत ना ते. आला
थरशिव
असं कसं धरणार
हातात तरी धरा, नंतर मी वडतो.
हं.
नाही नाही तो स्क्रू ड्रायव्हर काढा तो.
आहे जाऊ आपलं
कसलं आहे बघ तो, दाखवा जरा, धुवून दाखवतो. बघा याला जाम कसरत करायला लागली. एकदा सुटला ना ह्याच्यात ना, आपण काढला आतमध्ये खबरल्या त्याला पूर्ण आतमध्ये खबीतच जातात ते पूर्ण डीपली. चष्मकच भरपूर आहे बघ, असे धरून ठेवतात एकदम जागा दगडांना पूर्ण जाम धरून ठेवतात. साईज बघा कसली आहे ती, साईजवालेच भेटतात, असे लहान लहान नाही घेणार आहोत आम्ही.
कुठे गेला?
हा कदाचित भेटेल वाटतं आता ना,
हं?
हा भेटेल का दगड काढले तर?
अरे
अरे भेटला आज. कसा दगडात जातात बघा ते. मग हे बघा, हे असे धरून ठेवतो जोराच्या जोरात. मग हा बघा दुसरा भेटताय भेटताय रिपोर्ट भेटतोय आपल्याला, एक नंबर चांगला भेटतोय. भेटतील भेटतील, थोडेसे भेटलेत, अजून भेटतील. पुढे जायचं अजून आपल्याला, पुढे अजून काम चालू करायचं, अजून तिकडे भेटतील चांगले चांगले मोठे मोठे साईजचे. चला आप्पा का तयार व्हा आप्पा का.
काय
<laughs> इकडे लय खच्चित आहे, तर नको राहून दे सोडा, खच्चित आहे लय. काम चालू आहे. हा बघा मित्रांनो, इकडे एक अजून एक चांगल्या साईजचा भेटला. हे बघ कसे कच्चित राहतात हे बघा. आता काढू शकत नाही कारण पूर्ण चिपकलेले असतात आणि बाजूचे हे ना लगेच लागतात हातासनी. कसा आहे बघा तो. भेटला का आप्पा का? भेटला? हा भेटेल बघा लगेच. स्क्रूड्रायव्हर द्या बघूया. चौका आईच चत्ताव काय हात पूर्ण जाम आहे मित्रांनो. आले आले आले. आईच्या गावात सगळीकडे लाल लाल केला आहे बघा, पूर्ण हात लाल झाला. हे सगळे बाजूचे ते लय बेकार लागतात आणायचं. मग हे आहे पण हे पण तेवढंच आहे. मस्त झाला भेटला एक, काढला मी. तू भेटला अजून एक दाखवा. एक नंबर खायचा भेटला. हे बघ, हात दाखवा जरा आप्पा का, उलटे करा. आईस काय करून ठेवला हे काय आईला हे सिम्पल नाही आहे, एकदम डेंजर विषय हा.
तू काढलास ती?
मग
अजून एक तर पाहिजे.
इथं कुठं आहे?
अरे इथं पाठोपाठ बाजूबाजूला आहे. ते बघ.
हम्म, ती बघा हित ना नाही हित ना, तेव्हा बघतो.
हं? हे बघ. हम्म. इथं पण आहे इथं.
बघा मस्त साईज.
अरे त्याच्यात एक तरी काढ. तीन एक बघ.
मुंबई पण आहे काय? येतो येतो हा. याच्या पोटात ना
सांग त्याला विळा घालता इकडा घालता पुरा घालता ना. त्या एका कोल्याकडनं घेतलेली आहे.
हा <laughs>
कोल्याकडनं
थोडासा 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 हा ते पाला पण त्याच्या आतमध्ये कशी येतात पण ते मला समजत नाही.
ना आतनं नाही येत, ते पकडून ठेवतात आतमध्ये काय येते.
मग त्याचे हे ते माष्टा त्याची हे बघा दाखवा
गुलगुलके गुलगुलके हे दुसरा त्याने ते पकडलेलं असतं त्याला.
एक नंबर. हा एक नंबर साईज आहे. हे बघा मित्रांनो कसले भेटलेत ते. खाली होतून नंतर दाखवतो तुम्हाला. तर फटाफट जेवढे दिसतात तसे काढत जातो. हा बघा एक तो आहे का चांगला भेटल भेटेल भेटेल आरामात भेटेल. आलो आलो
भेटला
दगड ठेवलास ना?
तो बघ तो बघ.
ठीक आहे. हो हा बघ एक मित्रांनो इथंच एक दगड चायला काढा. भूक होती मरणार दिसायला लागले आता. एक नंबर तो बघ. हा दाखवा. हा बघ आहे चांगलेच. तिथंच मग आप्पा काल तिथंच खतला. हा बघ एक समोरच आहे बारका आहे का? मस्त साईजचे चांगले साईजचे. तो बघा तो तो येईल काय? तो बघ खाली तिथं तो बघा. लय अडचण येते चार ते आणि करपा आहेत ना. हा बाई दाखवा एक नंबर मजबूत साईजचा एकदम एक नंबर. आता डायरेक्ट येईल काय?
नाही नाही, ते वरचा दगड काढ पहिला, वरचा दगड काढ, दगड काढ आधी, नाही तर ते लागल.
बघतो हा. हा
हा होय, आता बघ काढ.
बरोबर. एक बारकी साईजची आहे आणि मोठा मजबूत आहे. हातामध्ये पूर्ण लाईव्ह एक नंबर साईज बघ कसली आहे ती, खतरनाक. बघा आपा का <laughs> माराय काढलेला माराय. दोन भेटले. अजून एक कुठे येतो?
इकडे
आहेत मारणार.
इथे काय एक इकडे
ही अडचण आहे. होय. वाटतं रे. काय दिसतात काय? तर ह्या दादानं आपल्याला जाम हेल्प केला नाही, मरणाचे आपल्याला शिंपले दाखवलं नाहीत, भरपूर शिंपले. हे बघा दाखवतोय, अजून दाखवतोय. <laughs> सगळ्यात मोठी तिनंच दाखवलेली आणि आता तिथं दोन दाखवलं ना ते बघ आपा काढाय गेले तिथं. हे बघा पाटी आपा का आईस डेंजर माणूस आहे. ते बघा पायाखाली, डाव्या पायाखाली. हा अवकाश.
नंतर
हे बघा दोन दोन
ते एक आहे दगडाखाली
काय काय नाही येणार त्याला, त्याला स्क्रू स्क्रू ड्रायव्हर मारायला लागलं वाटतं मला, असं वाटतंय.
बारके
छोटी साईज आहे, ठीक आहे आता घेऊन जा. हे बघा इथंच आहे समोर एक.
ते बघ.
हम्म. खूप मारणार आहेत खूप. हे उडून जो दाखवा. छोटी बारकी साईजची ती बघा समोर. हा बघा दोन तीन काढला.
हे वाला का? हे वाला हे वाला
नाही नाही खाली जा अजून. हा हा हे हे नाही नाही हे पण नाही
हे पण नाही. कोकणची ओढ.
नाही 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 थांब थांब एक मिनिट. हे बघा फटाफट टाकतो याच्यामध्ये.
तर मित्रांनो रिपोर्ट एक नंबर आहे इकडे ह्या साईडला. फक्त एवढंच त्या अडचणीत असल्यामुळे जाम मेहनत आहे त्याच्यासाठी. आणि हे जे कालवा आहेत ना, त्या कालवांची क करपं आहेत ना, पूर्ण हाताची वाट लावून टाकलं नाही. तर आप्पा का पूर्ण भिडतात आहेत आणि आप्पाकाचे हात बघशीव ना <laughs> लाल लाल झालेत आहेत. कसला खच्चीतनं काढतायत ते. सावकाश हो, जास्त हे नका करू. काय बघा एवढं धरून ठेवलं नाही भेंडी नाही का.
हा बघ.
<laughs> काढायला किती मेहनत आहे बघा. वाटते भेंडी सर्व, पण मेहनत.
चांगलं आहे.
मित्रांनो आता वाजलेत आहेत आणि घरी पण कल्टी मारायचं आहे, त्यामुळे आता ह्या रूटनी सरळ आपल्याला त्या साईडला जायचं आहे आणि तिकडे किनारा, तिथून डायरेक्ट डायरेक्ट मेन रोडला, तिथून बसनी पकडायची आणि परत स्टेशनला. तर चाल चालता चालता जेवढे भेटतात तेवढे कौलत जातो, तुम्हाला पण दाखवतो भेटतात तर. आणि शेवटला तिकडे जाऊन एंडिंगला जाऊन बघतो किती टोटल भेटले ते तुम्हाला दाखवतो. तर चांगला रिपोर्ट आहे, व्हिजिट करायला येऊ शकता तुम्ही. आणि मस्त फक्त हा सामान सोबत पाहिजे बस, कारण ह्यांना ते खच्चीत असल्यामुळे ह्यांना काढायला जमतं, ते विळा बिळा किंवा आपली कोयती बिती नाही जमत. ते हे एकदम बेस्ट आहे. चला पटपट बोरिया बिस्तर बा. तर मित्रांनो हे बघा आजचा आपला रिपोर्ट एक नंबर. सगळ्या ओतून टाका. ही हत्यार आमची, एक लानिया आणि एक स्क्रू ड्रायव्हर. हा बघा, ह्या आम्ही थोडा आळशीपणाने हे केला म्हणून कमी भेटल्या, पण आणि जाम एकदम याच्यामध्ये असल्यामुळे त्यामुळे काढायला भेटत नाही. हे बघा कसले साईज बघा, एक एक मोठी मजबूत. आता एवढ्या पंजा एवढा तरी एक शेल्स असेल असे असे. तर मित्रांनो आता स्टॉप केला, वाजले आहेत भरपूर, तर कल्टी मारतो आता घरी. तर जेवढे भेटले तेवढे समाधान भेटले, मला जेवढे भेटले त्याच्यामध्ये समाधान लय भेटले आणि साईज मोठी असल्यामुळे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेमच नाही. तर मित्रांनो व्हिडिओला इथंच एंड करतो. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. चला.